ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. 12 दिवसांच्या युद्धानंतर इराण इस्रायल युद्धबंदीची घोषणा अखेर झाली. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी ही घोषणा केली आहे. सकाळी 9:30 पासून ही युद्धबंदी लागू होणार आहे. कतार आणि अमेरिकेने या युद्धबंदीसाठी पुढाकार घेतल्याचं कळत आहे. अमेरिकेने या युद्धामध्ये उडी घेत इराणच्या आण्विक तळांवरती हल्ले केल्यामुळे इराण खवळला होता. अमेरिकेला प्रत्युत्तर देण्याची भाषाही इराणकडनं केली जात होती. त्यानुसार कतार, सिरिया, इराकमधील अमेरिकेच्या हवाई तळांवरती इराणने क्षेपणास्त्र हल्लेही केले. मात्र हे हल्ले केल्यानंतर इराणने white house ला शांती संदेश पाठवला आणि त्यानंतर अमेरिकेनेही कोणतीही कारवाई न करण्याचं मान्य केलं. सीजफायरबाबत ट्रम्प आणि नेतन्याहू यांच्यामध्ये फोनवर चर्चा झाल्याचंही कळतंय. हल्ले न करण्याची अट इराणने मान्य केल्यावरती युद्धबंदीची घोषणाही करण्यात आली. ट्रम्प यांनी घोषणा केल्यावरती इराणनेही युद्धबंदीच्या वृत्ताला पुष्टी दिली आहे. 13 जूनला इस्रायलने इराणवरती हल्ले केल्यावर गेले 12 दिवस दोन्ही देश एकमेकांवरती भयंकर प्रहार करत होते. tel aviv tehran पर्यंत रोज प्रचंड हानीची माहिती समोर येत होती. इस्रायल आणि इराण दोघेही माघार घेत नव्हते. इराणला नमवण्यासाठी अमेरिकेलाही यात पडावं लागलं होतं. त्यामुळे चीन, रशिया नाराज होत व्यापक युद्धाचे ढग जमा होऊ लागले होते. दरम्यान donald trump यांनी नवीन ट्विट केलंय, आपण पाहूयात ते काय म्हणतायत. इराण आणि इस्रायलने माझ्याशी संपर्क साधला आणि शांततेचा मुद्दा मांडला. शांतता प्रस्थापित करण्याची हीच ती वेळ हे मला माहीत होतं. शांततेमुळे जग, मध्यपूर्व आशिया हे खरे विजेते आहेत. दोन्ही देश भविष्यात कमालीचं प्रेम, शांतता, समृद्धी पाहतील. शांततेतून अनेक गोष्टी साध्य करण्यासारख्या आहेत असं मला वाटतं. इराण आणि इस्रायल या दोन्ही देशांचं भविष्य उज्ज्वल आहे. या युद्धबंदीची इनसाइड स्टोरी काय आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कतार आणि अमेरिकेकडनं मध्यस्थीची भूमिका या संपूर्ण युद्धबंदीमध्ये पार पडण्यात आली आहे. इराणने कतारतर्फे अमेरिकेला संदेश पाठवला होता, शांती संदेश पाठवला होता. कतारमधील अमेरिकन तळावरती हल्ल्यानंतर इराणने शांती संदेश पाठवला. कोणतेही हल्ले न करण्याचं इराणने आश्वासनही दिलं. प्रत्युत्तरादाखल कारवाई न करण्याचं अमेरिकेनेही आश्वासन दिलं. इराणने पुन्हा अणुकराराबाबत चर्चा सुरू करावी अशी अमेरिकेने आता तंबी दिल्याचं कळतंय.
दरम्यान या युद्धबंदीबाबत इस्रायलचे पंतप्रधान benjamin netanyahu ट्रम्प यांच्याशी थेट संवाद साधला असंही, माफ करा, ट्रम्प यांनी नेतन्याहूंशी थेट संवाद साधला असं वृत्त associated press ने दिलंय. उपाध्यक्ष jedd vance यांनी इराणी नेतृत्वाशी संवाद साधल्याची माहिती आहे. अमेरिकेने इराणच्या आण्विक तळांवरती केलेल्या हल्ल्यामुळे इस्रायल युद्धबंदीला राजी झाल्याची माहिती आहे. तर कतार सरकारने युद्धबंदी प्रत्यक्षात आणण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावली असंही कळतंय. या संदर्भातले काही मुद्दे बघूया. ट्रम्प यांची इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांच्याशी फोनवरती चर्चा झाली. अमेरिकेचे उपाध्यक्ष jedd vance यांनी इराणशी चर्चा केली. पश्चिम आशियातील अमेरिकन प्रतिनिधी steve witkoff यांचीही मध्यस्थीची भूमिका आहे. दोन्ही देशांना अमेरिकेने युद्धबंदीसाठी राजी केलं आणि इराण इस्रायल यांच्याशी युद्धबंदीबाबत कतारनेही चर्चा केली, मध्यस्थी केली असंही कळतंय. युद्धबंदीची इराणच्या सरकारी टीव्हीवरही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. अध्यक्ष ट्रम्प यांनी घोषणा केल्यावरती इराणने याला पुष्टी दिली होती. त्यानंतर इराणच्या सरकारी टीव्हीवर थोड्याच वेळापूर्वी युद्धबंदी जाहीर करण्यात आली. इराण अमेरिकेशी पुन्हा एकदा आता अणुकरारावरती चर्चा सुरू करणार का, हा यानंतरचा प्रश्न आहे. पण युद्धबंदीची घोषणा झाल्यानंतरही इस्रायलच्या tel aviv आणि jerusalem मध्ये पुन्हा स्फोट झाल्याचं कळतंय. हवाई हल्ल्यांचा इशारा देणारे सायरन सुद्धा कार्यान्वित झाले होते. मध्य आणि दक्षिण इस्रायलमध्ये स्फोटांचे मोठे आवाज आले. युद्धबंदीनंतरही हल्ले सुरूच असल्याचा इस्रायलचा आरोप आहे. अनेक शहरात हल्ल्याचा इशारा देणारे सायरन वाजले. तसंच बिरशेबा शहरामध्ये तिघांचा मृत्यू झाल्याचा दावा इस्रायलने केलाय. प्रामुख्याने मध्य आणि दक्षिण इस्रायलमध्ये स्फोटांचे आवाज आलेत. पण या युद्धबंदीनंतर आता जगाला काही महत्वाचे प्रश्न पडलेत. हे प्रश्न काय आहेत आपण पाहूयात. इराणची सर्व आण्विक ठिकाणं नष्ट झाली आहेत का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. इराण त्यांचे सर्व आण्विक अण्वस्त्र निर्मितीचे प्रयत्न थांबवणार आहेत का अजूनही चालू ठेवणार आहेत? या संदर्भामध्ये पुढची पावलं कशी आणि चर्चा कशा प्रस्थापित होतील?
इराणने अमेरिकेच्या तळांवरती हल्ले केल्यामुळे अमेरिका बॅकफूटवरती गेली आहे का? यामध्ये नक्की बॅक स्टोरी काय आहे, इनसाइड स्टोरी काय आहे, हे जाणून घेण्याची उत्सुकता जगाला आहे. युद्धबंदीनंतरही इराणने हल्ले का केले हा पुढचा प्रश्न आहे महत्वाचा. आणि युद्धबंदीवरती अजूनही संभ्रमावस्था आहे का हा सुद्धा एक प्रश्न आहे. आज 9:30 पासून ही युद्धबंदी अधिकृतरित्या लागू होतीये. तसंच इराणने अमेरिकेवरती प्रत्युत्तरादाखल हल्ले केल्यावरती 5 तासातच युद्धबंदी कशी झाली असाही प्रश्न आहे. अमेरिकेच्या B-2 बॉम्बर्सच्या कामगिरीचं ट्रम्प यांच्याकडनं कौतुक करण्यात आलेलं आहे. इराणला शस्त्रसंधीला भाग पाडण्यामध्ये B-2 बॉम्बर्सच्या वैमानिकांचं शौर्य असल्याचं त्यांनी नमूद केलंय. अमेरिकेच्या परफेक्ट हिटने इराणला चर्चेला भाग पाडलं असं ट्रम्प यांनी म्हटलंय. अमेरिकेच्या भेदक माऱ्यामुळेच युद्धबंदी होऊ शकली असंही ट्रम्प यांनी म्हटलंय.